स्वामी समर्थ.
शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला आजचा दिवस खूप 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 छान जावो. सकाळी लवकर उठून सर्व आवरलं आणि त्यानंतर कॅबने आम्ही आलो आहोत मुंबई एअरपोर्टला. आपलं लगेज घेतलं आणि त्यानंतर आम्ही आतमध्ये निघालो आहोत.
फायनली आम्ही एअरपोर्टला पोहोचलो आहोत आणि आता चेक इन चालू आहे.
एअरपोर्टच्या आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपली जी लगेज बॅग आहे त्याच्यावरती टॅगिंग करून घेतलं. DG app आहे, त्या ॲपवरून जर आपण आपले सगळे डिटेल्स फिल केले ना, तर आपल्याला जास्त वेळ लाईनमध्ये उभं राहावं लागत नाही आणि आपली फ्लाईट आलेली आहे. आपले बोर्डिंग पास मिळाल्याने आपण बघा आपल्या फ्लाईटमध्ये गेलेलो आहोत. आपलं सीट नंबर आहे 25. एअर होस्टेसने सगळ्या पॅसेंजरचे जे लगेज आहे ते प्रॉपर लोडिंग केले आणि आपल्या सीटवरती सगळ्यांना बसायला सांगितलं. लहानपणी नेहमीच विचार पडायचा, एवढ्या छोट्या विमानामध्ये कसे बसे लोक दाटीवाटीने बसत असतील, पण तो सुखद अनुभव फायनली बघायला मिळाला. माझा पहिला विमान प्रवास झाला तो इंटरनॅशनल होता, मुंबई ते दुबई. त्यानंतर सेकंड विमान प्रवास होता तो सुद्धा इंटरनॅशनल होता, दुबई टू थायलंड. आणि खरंच खूप सुखद अनुभव होता. लाईफमध्ये प्रत्येकाने एकदा तरी विमान प्रवास केला पाहिजे. तो जो सुखद अनुभव आहे ना, तो एकदा तरी आपण अनुभवला पाहिजे. चारी बाजूला निळसर आभाळ, किती भारी वाटत आहे ना. हा सुखद अनुभव एकदा तरी सगळ्यांनी अनुभवला पाहिजेच. त्यानंतर सीटच्या समोर हे असं फोल्डेबल टेबल असतं. त्या टेबलमध्ये एक इन्स्ट्रक्शन बुक आणि एक मॅगझिन ठेवलं जातं. मॅगझिनसुद्धा खूप छान होतं, बरेच काही काही त्यामध्ये रीड करण्यासारखं होतं. त्यानंतर हे एअर इंडियाचं इन्स्ट्रक्शन बुक आहे. फ्लाईटमध्ये काय करायला पाहिजे आणि काय करू नये हे सगळे इन्स्ट्रक्शन ह्यामध्ये दिलेले आहेत आणि ते इन्स्ट्रक्शन आपण आवर्जून फॉलो करायला पाहिजे, ते आपल्या सेफ्टीसाठीच असतात. थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर मॅगझिन रीड करत बसतो.
थोड्या वेळानंतर एअर होस्टेसने सगळ्यांना ब्रेकफास्ट द्यायला सुरुवात केली.
ब्रेकफास्टमध्ये व्हेज आणि नॉनव्हेज असे दोन्ही ऑप्शन होते. नॉनव्हेजमध्ये होती अंड्याची पोळी, त्याचबरोबर होतं कॉर्न चाट, रोस्टेड बॉईल केलेले पोटॅटो होते, त्याचबरोबर बन होता, स्ट्रॉबेरी कर्ड होतं, त्याचबरोबर एक बटरचं पॅकेट होतं आणि वॉटर बॉटल आणि स्पून होतं. व्हेजमध्ये होतं उपमा, इडली आणि बाकीचं सगळं सेमच होतं. इथे मला ना हे स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये कर्ड आहे ना, ते खूप छान लागलं. त्याचबरोबर ब्रेकफास्ट होता तो सुद्धा खूप टेस्टी होता. पोट भरून ब्रेकफास्ट केला आणि पुन्हा एकदा डोकावून बघितलं फ्लाईटच्या बाहेर आणि बघा किती मस्त असे क्लाउड्स दिसत आहे, निळसर आभाळ आणि त्यामध्ये क्लाउड्स.
थोडा वेळ झाल्यानंतर आम्हाला टी आणि कॉफी सर्व करण्यात आले. मस्त गरमागरम चहा आणि कॉफी पिऊन खूप भारी वाटलं. त्यामध्ये हे असं छोटंसं मिल्कचं टेट्रा पॅक देतात, ते मिल्क ॲड करायचं, शुगर ॲड करायचे आणि मस्त असं.
फ्लाईटमध्ये आम्ही दोघांनी चहा आणि कॉफी एन्जॉय केली. हे छोटंसं मिल्कचं टेट्रा पॅक किती भारी वाटत आहे ना. दोघांनी मस्त चहा कॉफीचा आनंद घेतला आणि त्यानंतर आपली फ्लाईट लँड झालेली आहे कोचीला. सगळेजण हळूहळू उतरत आहे. आपण ज्या फ्लाईटमध्ये होते ना, त्या फ्लाईटमध्ये हे सर्व एअर होस्टेस आणि पुढे आहे ते कॅप्टन होते. आणि बघा, आपण बाहेर आलेलो आहोत. इथे आपण आपलं लगेजसुद्धा घेतलेलं आहे. योक्षितची बघा किती लगबग चालू आहे आपली बॅग ओळखण्यासाठी. फ्लाईटमधून उतरल्यानंतर प्रत्येक एअरलाईनची एक बस असते, जी आपल्याला सुरक्षितपणे एअरपोर्टवरती घेऊन जाते. Bye bye Air India Airlines. खूप छान आणि भारी अनुभव होता. इथे बघा, एक कतारचं विमानसुद्धा आहे आणि अजून बाकीची बरेचशी विमान होते. हे असे जवळून विमान बघायला किती भारी वाटतं ना. एअरपोर्टवरती पोचल्यानंतर असं प्रीपेड टॅक्सी बूथ असतं, जिथून आपण टॅक्सी हायर करून आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी जाऊ शकतो. आम्हाला मात्र हॉटेलची कार आली होती पिकअपसाठी. हॉटेलच्या कारमध्ये बसलो आणि आम्ही निघालो आमच्या हॉटेलवरती. कोची विमानतळ हे वर्ल्ड फेमस आणि वर्ल्ड फर्स्ट विमानतळ आहे, जे सोलर प्लांटवरती चालवलं जातं. किती भारी अनुभव होता ना हा. खूप छान होता. आजूबाजूचा परिसर नीट अँड क्लीन होता आणि हा सगळा जो प्लांट समोर दिसत आहे ना, तो सोलर प्लांट आहे. चला तर मंडळी, मला जितकं जमेल तेवढी मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला काही नाही समजलं तर मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.